शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ करण्यात येणार असे बरेचसे तुम्ही व्हिडिओ पाहिले असताना किंवा पीएम किसान व नमो शेतकरी दोन्ही एकत्र येणार पाच हजार रुपये अशी शेतकरी मित्रांनो तुम्हाला खरी खबर व नमो शेतकरीमध्ये वाढ करण्यात आलेली का ती संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की प्रत्येक माहितीपूर्ण अपडेट तुमचे तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर आता शेतकरी मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक खूपच गाजली होती. तर त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील माजी मुख्यमंत्री यांच्याद्वारे सांगण्यात आले होते की जी काही आपली नमो शेतकरी आहे तिच्यामध्ये मोठी वाढ करण्यात येईल व नमो शेतकरीच्याच आधारे पी एम किसानमध्ये वाढ करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, नेमकेच आता फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये आता आर्थिक संकल्प बजेट जे की देशाभराचे पुरे आर्थिक संकल्प बजेट म्हणून मांडले जाणार आहे व या अधिवेशनामध्ये ज्या काही लाडकी बहीण असो, नमो शेतकरी असो, पी एम किसान असो किंवा इतर कोणत्या नवीन योजना असो, पीक विमा असो, बऱ्याचशा योजनाचा विल्हेवाट लावण्यात येणार आहे. म्हणजे की यामध्ये पैशात वाढ करण्यात येणार आहे किंवा यातल्या जे काही शेतकरी असो किंवा लाडक्या बहिणी असो यातल्या अपात्र करण्यात येणार आहेत का पात्र करण्यात येणार आहेत की या योजनेसाठी अजून जे काही निधी आहे ते मंजूर करण्यात येणार आहे. संपूर्ण माहिती या आपल्या आर्थिक समारंभामध्ये म्हणजे की आर्थिक सहाय्य बजेटमध्ये सांगण्यात येणार आहे. तर या अधिवेशनामध्ये तुम्हाला प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, राहिला मुद्दा की नमो शेतकरीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे का, तर शेतकरी मित्रांनो सध्या कोणतीही वाढ करण्यात नाही आलेली. जे काही तुम्हाला नमो शेतकरी व पी एम किसानचे दोन दोन हजार रुपये मिळणार आहेत ते तुम्हाला कधी मिळणार ते पण व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे. पण शेतकरी मित्रांनो सध्या सांगितलं आहे की नमो शेतकरीमध्ये कोणतीच वाढ करण्यात नाही आली, पण फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे. जे काय आर्थिक बजेट मांडताना जर या चालू बजेटमध्ये जर वाढ करण्यात आली तर तुम्हाला नमोचा सहावा हप्ता हा वाढून मिळू शकतो आणि जर वाढ नाही करण्यात आली तर तुम्हाला नमोचा सहावा हप्ता हा दोनच हजार रुपये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला साफ साफ सांगायचं झालं तर सध्या तर कोणती वाढ नाही करण्यात आली, पण येणाऱ्या काळात वाढ करण्यात आली तर तुम्हाला कळवीन. आता राहिला मुद्दा नमोचा व पी एमचा दोन्ही हप्ते तुम्हाला कधी मिळणार, तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो नमो व पी एम पी एम किसान दिन म्हणजे की चोवीस फेब्रुवारी रोजी पी एम किसान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. कारण की चोवीस फेब्रुवारी पी एम किसानचा जन्मदिन म्हणजे की चोवीस फेब्रुवारीला पी एम किसान योजना लागू करण्यात आली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना चोवीस फेब्रुवारी रोजी पी एम मोदी यांच्या हस्ते पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता वितरण करण्यात येणार आहे व एकोणीसव्या हप्त्यासोबतच मागे पी एम किसान व नमो शेतकरी मागील हप्ते दोन्ही संगत चालते, त्यामुळे येणारा एकोणीसवा हप्ता व त्याचबरोबर नमोचा सहावा हप्ता हे पण चोवीस फेब्रुवारी पी एम किसान दिन म्हणून राबविले जाणार आहे. तर त्याच दिवशी तुम्हाला हे दोन्ही किस्त तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहेत. जर तुम्हाला पैसे वाढ झाली तर तुम्हाला पाच हजार रुपये येणार आहेत आणि जर पैसे वाढ नाही झाली तर तुम्हाला दोन दोन म्हणजे की चार हजार रुपये येणार आहेत. अशा प्रकारची जी काही अपडेट होती तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. तुम्ही तुमचे जे काही पी एम किसानचे लाभार्थी किंवा मित्र किंवा भाऊबंध आहेत त्यांना शेअर करा. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. शेतकरी का नंबर वन चॅनल तुमचे आभारी आहे. धन्यवाद.